नमस्कार, आज आपण 2 किलो उडदाच्या डाळीचे पापड घरीच मसाला तयार करून असे हे पांढरे शुभ्र पापड कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. 2 किलो पिठासाठी मसाले किती घ्यायचे, कोणते घ्यायचे, किती प्रमाणात घ्यायचे, पीठ कसं मळायचं, पीठ किंवा तेल जास्त न लावता पापड पातळ कसे लाटायचे, किती वेळ सुकवायचे, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या तुमच्या अगदी नक्कीच कामी येतील. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी मी इथे 2 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या घेतलेल्या उडदाच्या डाळीपासूनच आपण हे पापड तयार करणार आहे. म्हणजे इथे आपण दुसरी कोणतीच डाळ मी इथं वापरलेली नाहीये. पण तुम्हाला जर मुगाची इथे डाळ घालायची असेल तर तीही तुम्ही घालू शकता. म्हणजे 1.5 किलो उडदाची डाळ तर अर्धा किलो मुगाची डाळ हे प्रमाण तुम्ही इथं घेतलं तरीही चालेल, किंवा इक्वल प्रमाणामध्ये जरी हे प्रमाण तुम्ही ठेवलं तरीही चालेल. म्हणजेच 1 किलो उडदाची डाळ तर 1 किलो मुगाची डाळ हे प्रमाण तुम्ही इथं वापरलं ना तरीही चालेल. आता ही डाळीला खूप प्रमाणामध्ये म्हणजे पावडर वगैरे लावलेली असते, किडे किंवा आळ्या होऊ नये म्हणून, तर ही पावडर आहे ती सुती कापडाने आपल्याला व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. डाळ न धुता अगदी सुक्या कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि घरघंटीवरून ह्याचं पीठ आहे ते दळून आणायचं आहे. आता दळून आणताना असं बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं आहे, म्हणजे ह्याचे पापड अगदी व्यवस्थित तयार होतात, व्यवस्थित लाटायला येतात. तर हे पीठ दळून आणल्यानंतर ह्याच्यातलं थोडंसं पीठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, कारण ज्या वेळेला आपण पापड तयार करतो म्हणजे लाटायला घेऊ त्यावेळेला हे सुकं पीठ आपल्याला लागणार आहे. तर थोडंसं मी इथं हे बाजूला काढून ठेवलेलं आहे. पीठ पण आपलं बनवून तयार आहे. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी अगदी परफेक्ट चवीचा मसाला कसा तयार करायचा ते आज आपण पाहूया. जसा रामबंधू मसाला चवीला लागतो अगदी त्याच पद्धतीचा हा मसाला आपण तयार केलेला आहे. मग ह्याच्यामध्ये कोणतं साहित्य किती प्रमाणात घेतलंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी 2 किलो पिठासाठी 200 ग्रॅम ह्या पद्धतीनं हा मसाला आपण तयार केलेला आहे. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे हिंग, 20 ग्रॅम एवढा हिंग मी इथं वापरणार आहे. त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे 50 ग्रॅम. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमचं चवीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करून घेतलं तरीही चालेल. पापडखार घेतलेला आहे 80 ग्रॅम. योग्य प्रमाणात आपण इथं पापडखार घेतलाय, त्याच्यामुळे कमी किंवा जास्त अजिबात इथं करू नका. मिरं घेतलेला आहे 50 ग्रॅम. मिरं घेताना आणि हिंग घेताना थोडंसं चांगल्या क्वालिटीचं आपल्याला इथं वापरायचं आहे, कारण ह्या दोन साहित्याचा फ्लेवर आहे तो अगदी पापडांमध्ये छान असा येतो. त्याच्यामुळे मिऱ्याचा आणि हिंग घेताना अगदी चांगल्या क्वालिटीचा आपल्याला इथं वापरायचा आहे. आता हे मिरं आहे ते थोडंसं आपण हलकंसं गरम करून घेऊया, कारण बऱ्याच वेळेला हे नरम असतं, तर त्याच्यातलं हलकंसं मॉइश्चर जाण्यासाठी हे मिरं आपण हलकंसं गरम करून घेऊया. म्हणजे बारीक करताना अगदी व्यवस्थित हे बारीक होईल. तर हे मिरं आपलं गरम करून झालेलं आहे. आता थोडंसं थंड होईपर्यंत आपण हे ताटामध्ये पसरून ठेवूया. थंड झाल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये हे मी कुटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये अगदी पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे जाडसर वाटून घेतलं तरीही चालेल. अगदी जाडसर आपल्याला हे करून घ्यायचं आहे, अजिबात इथं आपल्याला पावडर करायची नाहीये. जर तुम्ही ह्याची पावडर केलीत तर आपण जे पीठ मळणार आहे ते थोडंसं काळपट होण्याची शक्यता आहे आणि हे पावडर आहे, सॉरी हे मिरं आहे ते जाडसर ठेवलं तर पापड लाटताना ते फाटले जातील, त्याच्यामुळे अगदी योग्य प्रमाणात ही पावडर आपल्याला इथं करून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक ह्याचा पावडर पण आपल्याला इथं करायची नाहीये. तर हे सगळे मसाले आता आपण एकत्र करून घेऊया. तर 2 किलो पिठासाठी, 2 किलो उडदाच्या डाळीच्या पिठासाठी आपण हे मसाले तयार करतोय. तुम्हाला जर 1 किलोच्या प्रमाणात हे मसाले तयार करायचे असतील तर घेतलेलं सगळं साहित्य आहे ते निम्मं निम्मं घ्यायचं. म्हणजे जसा हिंग आपण 20 ग्रॅम घेतलेला आहे 2 किलोसाठी, तर 1 किलोसाठी 10 ग्रॅम एवढा हिंग आपल्याला इथं वापरायचा आहे. तर सगळं साहित्य आपण इथं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. तर मसाल्यांचं 1 किलोचं प्रमाण आणि 2 किलोचं प्रमाण तुम्हाला योग्य प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं साहित्य दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर हे मसाले आहेत ते सगळे आपण एकत्र करून घेऊया. जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी त्या चवीस आपला मसाला, अगदी घरगुती मसाला हा आपला तयार झालेला आहे. छान असा तयार होतो. त्याच्यामुळे बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी हा मसाला घरीच कमी खर्चात तुम्ही तयार करू शकता. तर हे पहा, अगदी 200 ग्रॅम प्रमाणात आपण हा मसाला तयार केला आहे. म्हणजे 100 ग्रॅम 1 किलोला आणि 200 ग्रॅम हा 2 किलो पिठासाठी अगदी हे प्रमाण योग्य आहे. तर हा मसाला तुम्ही तुमच्या अगदी चवीप्रमाणे, म्हणजे मिठाचं प्रमाण आणि थोडंसं मिऱ्याचं प्रमाण चवीप्रमाणे तुम्ही इथं ॲड करू शकता. आता हे मसाले आहेत ह्या 2 किलो पिठामध्ये आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर पूर्णपणे मसाला मी इथं टाकलेला आहे. आता मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला ह्या पिठामध्ये चोळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळीकडे हा मसाला लागला जाईल ह्या पद्धतीनं आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करण्यासाठी थोडंसं मोठ्या भांड्याचा वापर करा. माझ्याकडून भांडं थोडंसं कमी झालं त्याच्यामुळे मिक्स करताना थोडासा मला इथं प्रॉब्लेम आलेला आहे. तर व्यवस्थित हे पीठ आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं हे उडदाचं पापडांचं प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. आता हे पापडांचं प्रीमिक्स आहे ते तुम्ही अगदी स्टोअर करू शकता, म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला बनवायचे असतील त्यावेळेला तुम्ही हे तयार करून ठेवू शकता आणि त्यावेळेला तुम्ही हे बनवून ठेवलं, सॉरी बनवायला घेतलं तरीही चालेल. आता हे पीठ आहे ते तुम्ही अगदी जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे पूर्णपणे भिजवून घ्या, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ह्याच्यातलं अर्धं काढून ठेवा आणि अर्धंच पीठ इथे भिजवलं तरीही चालेल. आता माझ्याकडे वेळ एवढा नाही आहे आणि माझ्या मदतीला पण कोण नाही आहे, तर हे अर्धं पीठ मी इथं भिजवणार आहे आणि अर्धं पीठ मी नंतर ह्याचे पापड तयार करणार आहे. तर ह्याच्यातलं अर्धं पीठ मी इथं काढून ठेवते. तर हे प्रीमिक्स आपण जे पीठ तयार केलेलं आहे अगदी जसं मार्केटमध्ये मिळतं अगदी त्याच पद्धतीचं आपण हे पापड मसाल्याचं पीठ आपण तयार केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं अगदी तुम्ही पापड मसाल्याचं पीठ तयार करून तुमच्याकडे जसा वेळ असेल त्या वेळाने तुम्ही हे बनवू शकता. पापड बनवायला जास्त उन्हाची गरज लागत नाही, अगदी तुम्ही हे पंख्याखाली व्यवस्थित अगदी सुकवून घेऊ शकता, त्याच्यामुळे हे पापड आपण तयार करू शकतो. तर हे पहा, हे अर्ध पीठ मी इथं काढलेलं आहे आणि अर्ध पीठ आपण हे मळून घेणार आहे. तर मळून घेण्यासाठी अजिबात गरम पाण्याचा किंवा कोमट पाण्याचा आपण इथं वापर करणार नाही, अगदी साध्या पाण्यानेच हे पीठ आपण इथं मळून घेणार आहे.
आता हे पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाण्याचा आपल्याला इथं अजिबात वापर करायचा नाहीये, कारण हे पीठ खूप चिकट असतं, त्याच्यामुळे पाण्याचा अंदाज आपल्याला पटकन येत नाही. तर थोडं थोडं पाणी घालून जसं कणकेचं पीठ आपण भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं टाईट आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी हे पीठ आहे ते 2 ते 3 दिवस भिजवल्यानंतर राहतं, नंतर नंतर हे पीठ आहे ते काळं पडायला सुरुवात होते आणि थोडंसं सैल पण होतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अगदी सोयीप्रमाणे हे पीठ भिजवून ठेवा. एकट्याच बनवणार असाल तर जास्तीचं पीठ भिजवू नका, तुमच्या मदतीला कोण असेल तर जास्तीचं पीठ भिजवलं तरीही चालेल. तर हे घट्टसर आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता हे पीठ भिजवताना चिकट असल्यामुळे थोडासा तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो, तर अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर आपण हे पीठ मळून घेणार आहे.
पीठ पण आपलं छान असं मळून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, अगदी योग्य ह्याच्यामध्ये आपण हे पीठ भिजवून तयार केलेलं आहे. असं पीठ भिजवलं की जास्त हे पीठ कुटायची गरज लागत नाही, अगदी पटकन पापड बनवण्यासाठी हे पीठ अगदी तयार होतं. ह्याला हलकंसं आपण तेल लावून घेऊया, कारण हे पीठ खूप चिकट असतं आणि तेल लावलं की हे पीठ हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित असं भिजलं जातं. आता हे पीठ आहे ते मी सकाळचंच मळलेलं आहे, तुम्ही हे रात्रीचं मळून ठेवलं तरीही चालेल किंवा सकाळी लवकर उठून मळायचं आणि तुमची कामं सगळी संपतील त्यावेळेला ह्याचे पापड तयार करायला घ्या, तसंही चालेल. तर हे पीठ बघा छान असं आपलं भिजलेलं आहे. आता हे पीठ अगदी थोड्या वेळासाठी मी हे झाकून ठेवणार आहे. तर झाकून ठेवण्यासाठी मी इथं एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे. हे पीठ आहे ते तुम्ही अगदी प्लास्टिकच्या डब्यामध्ये, अशा स्टीलच्या डब्यामध्ये, टोपामध्ये किंवा प्लास्टिकच्या एखाद्या पिशवीमध्ये जरी पॅक करून ठेवलं ना तरीही चालेल. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की पंख्याखाली हे पीठ आहे ते ठेवायचं नाही, हवा अजिबात ह्या पिठाला लागून द्यायची नाही. व्यवस्थित पीठ भिजण्यासाठी असं हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला हे पीठ ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा अगदी या पद्धतीनं ह्या अशा डब्यामध्ये, हे हवाबंद डब्यामध्ये हे पीठ आहे ते मी भिजायला ठेवणार आहे. अगदी 2-3 तासांसाठी हे पीठ मी भिजवून देणार आहे. व्यवस्थित पीठ भिजलं की ह्याचे पापड अगदी छान असे तयार होतात. तर 3 तास झालेले आहेत, पीठ पण व्यवस्थित भिजलेलं आहे. आता हे आपण मळण्यासाठी मी हे किचन प्लॅटफॉर्मवरतीच मळून घेणार आहे, कारण शहराच्या ठिकाणी पाट्या वरवंट्याची सोय नसते, त्याच्यामुळे किचन अगदी व्यवस्थित मी क्लीन केलेलं आहे, प्लॅटफॉर्म छान असा धुतलेला आहे आणि त्याच्यावरतीच हे पीठ आहे ते मळून घेणार आहे. तर हे पीठ अगदी तुम्ही व्यवस्थित मळलं तर हे पीठ जास्त तुम्हाला कुटायची गरज लागणार नाही. हे पहा अगदी ह्या पद्धतीनं मी पीठ भिजवलेलं आहे, त्याच्यामुळे मला जास्त मळायची गरज लागणार नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे तुम्हाला मळून दाखवते. अगदी हाताच्या साहाय्याने ह्या पद्धतीनं तुम्ही सैल करून घेऊ शकता. व्यवस्थित सैल होतं, जास्त तुम्हाला कुटायची गरज लागत नाही किंवा एखाद्या खलबत्त्याच्या दांड्याने तुम्ही हे कुटून घेतलं तरीही चालेल.
वरवंटा आपल्याकडे नसतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीनं हे तुम्ही पीठ कुटून घ्या. जेवढं तुम्ही हे पीठ आहे ते मळून घ्याल, कुटून घ्याल, तेवढं हे पीठ आहे ते सैल होतं आणि ह्याचे पापड अगदी जसे आपल्याला हवेत अगदी तसे हे बनवता येतात. आता हे पीठ आहे ते तुम्ही अगदी ह्या पद्धतीनं पण मळू शकता. उंडे छोटे छोटे करून घ्यायचे आणि हे पीठ आहे ते असे लांबवत न्यायचं, म्हणजे तुम्हाला जास्तीचा त्रास होत नाही. अगदी काही वेळातच हे पीठ आहे ते सैल पडायला सुरुवात होते आणि जेव्हा सैल पीठ पडलं त्यावेळेला अगदी हाताला हे थोडंसं चिपकतं, तर थोडं थोडं अगदी अधूनमधून हाताला तेल लावायचं. जास्त पण तेलाचा वापर करायचा नाही, अगदी थोडं थोडं हाताला तेल लावलं की हे पीठ आहे ते हाताला चिटकत नाही. तर ह्या पद्धतीनं पण तुम्ही मळू शकता. तर इथे मी 2 गोळे घेतलेले आहेत. आता ह्या गोळ्यांच्या छोटे छोटे आपल्याला उंडे तयार करायचे आहेत. तर मी अगदी थोडंसं तेल लावून घेते. तेलाचा आपल्याला इथं कमीच वापर करायचा आहे, जास्तीच आपण वापर करायचा नाही. हाताला चिटकत असेल तरच तेल लावा. तर हे उंडे बनवण्यासाठी सुरीच्या साहाय्याने पण हे तुम्ही उंडे बनवू शकता. सुरीला हलकंसं तेल लावायचं म्हणजे हे गोळे अगदी व्यवस्थित कट करता येतात. त्याचबरोबर हे उंडे आहेत ते तुम्ही अगदी दोऱ्याच्या साहाय्याने पण कट करू शकता. असं दोऱ्याच्या साहाय्याने कट केलं ना की आकारही छान येतो आणि मस्त गोळ्या आपल्या छान अशा तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अगदी गोल गरगरीत हे गोळे तयार झालेले आहेत. आता ह्या पद्धतीनं दुसरी पद्धत म्हणजे हे जे गोळे आहेत ते तुम्ही अगदी कैचीच्या साहाय्याने पण कट करू शकता. पण कैचीने कट केलेले जे गोळे आहेत ते थोडेसे लांबट होतात, तुम्हाला ह्याला थोडासा गोल आकार द्यावा लागेल. तर हे पहा, कैचीच्या साहाय्याने अगदी काही वेळातच तुम्ही हे गोळे तयार करू शकता. सगळे गोळे मी इथं तयार करून झालेले आहेत. तर हे गोळे आहेत ते आपल्याला आता एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. तर प्लास्टिकच्या डब्यामध्ये हे सगळे मी भरून ठेवणार आहे. पंख्याखाली असेच जर राहिले तर हे पटकन सुकतात आणि पापड आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही. तर हे त्याच्यासाठी हे गोळे आहेत ते हवाबंद डब्यामध्ये ठेवा किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवलं तरीही चालेल. पीठ कसं मळायचं, उंडे कसे बनवायचे, म्हणजे ह्या गोळ्या कशा तयार करायच्या, ह्याच्यातले 2-3 प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीनं जी पद्धत योग्य वाटते त्या पद्धतीनं तुम्ही पीठ मळून घ्या किंवा हे गोळे असे तयार करून घ्या. तर बनवलेले गोळ्यांपासून आपण आता छान असा पातळ पापड लाटून घेणार आहे. तर 1-2 प्रकार मी तुम्हाला दाखवते. इथे मी सुरुवातीला पीठ लावून हा पापड तुम्हाला बनवून दाखवते. तर अगदी हलकंसं पीठ आपल्याला सुरुवातीलाच लावून घ्यायचं आहे. पिठाचा आपल्या सुक्या पिठाचा जास्तीचा आपल्याला इथं वापर करायचा नाहीये, कारण सुक्या पिठामुळे हे पापड आहेत त्याला जाळी लवकर लागते. तर हे पहा, अगदी गोल गरगरीत आपण हा पापड अगदी तयार केलेला आहे. जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी त्याच पद्धतीनं हा पापड तयार होतो. म्हणजे जे आपण मसाले वापरलेले आहेत ते अगदी योग्य प्रमाणात आपण इथं वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी ह्याच्यावरती छान असे काळपट असं मिरं दिसतंय, म्हणजे मसाले पण आपले योग्य प्रमाणात आपले हे पडलेले आहेत.
मिऱ्याचं प्रमाण, हिंगाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण अगदी योग्य आहे. फक्त मीठ आणि जे मिरं आहे त्याचं प्रमाण अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा, कारण आपण हे प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे, पण प्रत्येकाची आवड ही वेगळी असते. तर हे पहा, पापडसाठी मी ह्या प्लास्टिकच्या पिशवीवरती हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अगदी पिठाचा गोळा ठेवलेला आहे आणि दुसऱ्या बाजूनं पण हे प्लास्टिक लावून घेतलेलं आहे.
पापड लाटण्यासाठी
आता हे प्लास्टिकमधून अजिबात आपल्याला इथं पीठ लावायची गरज लागत नाही. अगदी छान असा जसा आपल्याला पापड हवा आहे अगदी तसा पापड आपण लाटू शकतो. गोल गरगरीत अगदी पापड तुम्ही ह्या लाटू शकता. तर ज्या वेळेला आपण लाटण्याने आणि पळपटावरती पापड लाटतो त्यावेळेला हा पापड आहे तो दुमडला जातो, त्याच्यामुळे आपण पीठ लावतो. पण ह्या पद्धतीनं प्लास्टिकवरती अगदी तुम्ही हा पापड आहे तो लाटू शकता. अजिबात तुम्हाला जास्तीचं तेल किंवा जास्तीचं पीठ लावायची गरज लागत नाही. आता हा पापड आहे तो एखाद्या कापडावरती किंवा पेपरवरती कसा टाकायचा तो आपण पाहूया. तर वरचं पेपर आहे तो मी काढलेला आहे आणि अगदी हलक्या हाताने हा आपल्याला एखाद्या सुती कापडावरती सुकत टाकायचा आहे. तर उलट्या बाजूनी हा पापड आहे तो हलकासा मी थोडासा प्रेस केलेला आहे. काठ थोडेसे दाबून घ्यायचे आणि हलक्या हाताने हा पेपर आहे तो उचलून घ्यायचा. तुम्ही बघू शकता छान असा गोल गरगरीत अजिबात न तुटता आपण हा पापड तयार केलेला आहे. दुसरा पण पापड अगदी याच पद्धतीने लाटून थोडंसं जे काठ आहे ते दाबून घ्यायचे, म्हणजे जे काठ आहे ते खाली कापडाला चिकटतात आणि अजिबात जो पापड आपण बनवला आहे तो पेपराबरोबर वरती येत नाही. तर तुम्ही बघू शकता छान असे आपण पापड बनवून तयार केलेले आहेत. कमी वेळेत हे तयार होतात, तुम्हाला जास्तीचा पण वेळ लागत नाही. अगदी पातळ तुम्ही बघू शकता खूप सारा पातळ झालेला आहे. आपण पिठावरती पापड जेव्हा लाटतो त्यावेळेला आपण एवढा पातळ पापड आपण लाटू शकत नाही. तर हा पापड आहे तो या पद्धतीने हे पापड तुम्ही नक्की तयार करा. खूप सारे पातळ तयार होतात आणि काही वेळातच तुम्ही हे तयार करू शकता, जास्तीचा तुम्हाला वेळ लागत नाही. तर हे पहा, आणि तेलाचाही कमी वापर होतो. थोडंसं तेल लावायचं तर थोडंसं तेलावरती खूप सारे पापड तुम्ही तयार करू शकता. तर हे पहा, खूप छान असा पापड आपण तयार केलेले आहेत. आता हे पापड सुकवताना 10-10 15-15 मिनिटांनी असे हे उलटत न्यायचे, म्हणजे जास्त वाकडे होत नाहीत. आता हे सरळ कसे राहावे त्याच्यासाठी हे पापड आहेत ते एकावरती सुकल्यानंतर एकावरती एक ठेवून द्यायचे. पंख्याखालीच आपल्याला हे सुकवून द्यायचे आहेत आणि पंख्याखाली व्यवस्थित सुकल्यानंतर एक 10 ते 15 मिनिटं हे तुम्ही अगदी कडक उन्हामध्ये ठेवा. कडक उन्हामध्ये ठेवल्यानंतर हे पापड आहेत ते छान असे सुकले जातात, काही वेळातच सुकतात. तुम्हाला दिवसभर किंवा 2-3 तास उन्हामध्ये ठेवायची गरज लागत नाही. तर हे पहा, छान असे आपले पापड अगदी अजिबात वाकडे न होता तयार झालेले आहेत, सुकून तयार झालेले आहेत. आता हे तेलामध्ये पण व्यवस्थित आपण तळून काढूया.
तर हे पहा, पांढरा शुभ्र आपला पापड अगदी छान तयार झालेला आहे. तर या पद्धतीनं अगदी स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करा, छान असे पापड तयार होतात. घरच्या घरीच आपण मसाला तयार करून हे पापड बनवलेले आहेत. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.